नगरपालिका नगरपंचायत निवडणुकीचं मतदान आज जोरात चालू आहे. राज्यामध्ये अनेक ठिकाणी आज मतदान होत आहे. काही ठिकाणी वादही झाले, राडेही झाले दोन्ही विरोधी पक्षांच्या कार्यकर्त्यांमध्ये. परंतु या निवडणुका जर पाहिल्या तर मुख्यतः लढत जे आहेत ते महायुतीमधीलच जे पक्ष आहेत, देवेंद्र फडणवीस यांचं भाजप, अजित पवार यांचं राष्ट्रवादी आणि एकनाथ शिंदे यांचं शिवसेना, या तिन्ही गटांचेच पॅनल एकमेकांच्या विरोधात आहे. त्यामुळे जोरदार राडा होत आहे. महाविकास आघाडी कुठेतरी बॅकफुटला गेली आहे. त्यांचे पॅनल पण अनेक ठिकाणी उभे राहिले नाही. काही ठिकाणी महाविकास आघाडीचे काही काही पॅनल आहेत जे लढतीमध्ये आहेत, परंतु तेही असे म्हणावी तशी लढत देताना दिसत नाही. त्यामुळे शिंदे, अजित पवार, देवेंद्र फडणवीस या तीन पक्षांमध्येच एक नुरा कुस्ती आपल्याला पाहायला भेटणार आहे. परंतु उद्याचा जो निकाल होता तो निकाल आता मुंबई हायकोर्टाने उद्याचा निकाल पुढे ढकलला आहे. आता तो एकवीस डिसेंबरला निकाल होईल. हायकोर्टामध्ये काही लोकांनी याचिका दाखल केली होती की लगेच दुसऱ्या दिवशी निकाल नको, कारण अजूनही पंचायत समिती, जिल्हा परिषदच्या निवडणुका आहेत, ते निकाल आणि हे निकाल एकत्रच लागावे अशी त्यांनी याचिका केली होती आणि त्यानुसार एकवीस डिसेंबरला निकाल होणार आहेत. आता या नगरपंचायत आणि नगरपालिकेचे ह्या विरुद्ध देवेंद्र फडणवीस यांनी नाराजी व्यक्त केली निवडणूक आयोगाकडे की तुम्ही लगेच कुणी याचिका दाखल केली तर लगेच निर्णय का देतात, निर्णय का बदलतात वगैरे वगैरे. परंतु निवडणूक आयोगाने आता निकालच पुढे ढकललेले आहेत. त्यामुळे वीस दिवसात काहीतरी झोल झपाटा करायचा आहे की भाजपला, की खरंच निवडणूक आयोगाने जी याचिका आहे ती याचिकावर विचार करून निकाल पुढे ढकलला आहे, यावर आता शंका व्यक्त केली जात आहे.